हॅलो गाईज, नमस्कार. कसे आहात सगळे? आत्ता मी आणि रोहनदादा चाललो आहे निळकंठेश्वर मंदिरच्या इथे, जे खडकवासला आणि पानशेत धरणाच्या मध्यभागी असं एका डोंगरावर वसलेलं छोटासा ट्रेक पण आहे. तर चला, आज आपण निळकंठेश्वरकडे जाऊ आणि तिथे काय काय बघायला आहे ते जाणून घेऊया. आता आम्ही नांदेड सिटीतनं निघालेलो आहे निळकंठेश्वर मंदिराकडे जायला. थोडासा पावसाळी वातावरण झालंय, पण इच्छा हीच आहे की पाऊस येऊ नये आणि जरा फिरायला मोकळेपणाने मिळावं. बघूया आता वरुण राजा पण कृपा करतो का ती. हा NDA road आहे. इथनं आता आपण सरळ एक साधारण 20-22 किलोमीटर सरळच जायचंय खडकवासल्याच्या उजव्या बाजूने. तिथून मग पुढे कुठला फाटा वगैरे येतो निळकंठेश्वरकडे जायला, आपण पाहूया. केसांची अक्षरशः वाट लागली. नाही नाही. वातावरण अगदी छान आहे. काही मागचा व्ह्यू मी तुम्हाला थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो. केसांकडे बघून आपली केसांची वाट लागली.
आत्ता आपण मेन रोडवरनं डावीकडे वळलो श्री क्षेत्र निळकंठेश्वर मंदिराकडे जायला. तिथून एक 8-9 किलोमीटर आतमध्ये आहे. रस्ता थोडासा खराब दिसतोय. आम्ही सावकाश सावकाश चाललो आहे. तर बघूया आता पुढे अजून आपल्याला रस्ता कशा प्रकारे खराब मिळतोय की चांगला मिळतोय. चला तर. थोडासा दम लागलाय. आत्ता मी आलोय निळकंठेश्वरच्या इथे. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता, जरा चढण दिसते, थोडंसं पायऱ्या वगैरे आहेत काही ठिकाणी. आत्ता आपण पोचलो निळकंठेश्वरला. माझ्या मागे बघू शकता पार्किंगची सोय वगैरे खाली आहे. या बाजूला खडकवासल्याचा पण व्ह्यू थोडासा दिसतो. आणि आता मी समोर दाखवतो जरा पायऱ्या वगैरे आहेत. आता आपण ट्रेकला सुरुवात करूयात. थोडासा दम लागला आहे. तर आत्ता आपण निम्मा ट्रेक चढून आलो. माझ्या मागे बघा केवढा तीव्र उतार आहे आणि इकडे सुंदर असा निसर्ग दिसतोय. आता समोर बघितल्यावर अजून जरा टेन्शनच आलंय आणि कायच्या कायच उंच चढ दिसतोय. दाखव रे जरा चढ. वजन कमी करण्याच्या पर्यंत. येस, तर आत्ता आपण अर्ध्या पाऊण तासाचा एक ट्रेक करून निळकंठेश्वराच्या पायथ्याशी आलेलो आहोत. मंदिराच्या पायऱ्या इथून सुरुवात होतात. आता वरती काय काय ते आपण पाहूया. चला, आता आपण निळकंठेश्वराच्या प्रमुख एरियामध्ये पोचलेलो आहे. इकडे वरती मंदिर आहे, तिथे आता आम्ही जाऊन दर्शन घेणार आहे. तर इकडे छान असे महादेवांची मूर्ती दिसते. त्यांच्या जटेमधनं पाणी चाललं आहे. असं एक छान अशी सुंदर कलाकृती इथे साकारण्यात आलेली आहे. शिवपिंड पण दिसते आणि अष्टविनायकमधले 8 गणपतींच्या मूर्त्या पण इथे वसवण्यात आलेल्या आहेत, त्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. परिसरात आहोत. महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला एक छोटूशी मनीमाऊ माझ्याशी खेळते, चावते मध्येच. ए, चावू नका. छोटूशी एकदम गोंडुली मनीमाऊ अशी आहे. काय काय झालं? काय नका नका, चावू नका, चावायला काय. तर आत्ता आपण महादेवाचं दर्शन घेतलं. मागे असणाऱ्या छान छान सुरेख अशा कलाकृती पण आपण पाहिल्या. आता आपला ट्रेक इथे पूर्ण झाला. आम्ही महाप्रसादाचा पण आस्वाद घेतला. छान गरमागरम आमटी भात होता. आता दत्तगुरूंचा आशीर्वाद पण घेतला. आता पुन्हा पुण्याकडे जायला निघालो. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवू.